तब्बल चार तासांच्या अथक प्रयत्नानंतर चिपळूणमधील पिंपळी सोनारवाडीतल्या नदीपात्रात अडकलेल्या तिघांना सुखरूप बाहेर काढण्यात आपत्ती व्यवस्थापनाच्या टीमला यश आलंय. नदीत चढणीचं मासे पकडण्यासाठी तिघेजण गेले होते. नवरा, बायको आणि त्यांच्या सतरा वर्षाच्या पुतण्याला आपत्ती व्यवस्थापनाच्या टीमनं जीवनदान दिलंय. संतोष पवार, त्याची पत्नी सुरेखा पवार आणि पुतण्या ओमकार पवार अशी बचावलेल्या तिघांची नावं आहेत. तिघेही चिपळूणमधील दळवटणे येथील रहिवासी असल्याची माहिती मिळते.
आता तिकडे कुठे आता इकडनं या आता.
तर चिपळूणच्या सोनारवाडी नदीपात्रात हे तिघे जण अडकलेले होते आणि या तिघांनाही आता आपत्ती व्यवस्थापन पथकानं सुखरूप बाहेर काढलेलं आहे.
Zee twenty-four Taas.